वर्षातील तिन्ही ऋतूत निसर्ग आविष्कार पाहून आपण नेहमीच थक्क होतो. अशीच सध्या निसर्ग सौंदर्याची चर्चा सर्वत्र निसर्ग अभ्यासक आणि सोशल मीडियावर ज्याचे वेगवेगळ्या ठिकाणांवरील व्हिडिओ, फोटो पाहायला मिळत आहेत, ती तब्बल 7 वर्षांनी सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यात जांभळ्या रंगांची उधळण करत असणारी कारवी. खरं तर सह्याद्रीत फुलणारा असा हा आगळा वेगळा पुष्पोत्सव मन भरून पाहण्यासाठी तुम्हाला 7 वर्ष वाट पाहावी लागते. यावर्षी मोठ्या संख्येने कारवीची फुले फुललेली आढळत आहेत. याच फुलांची जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना माहिती मिळावी म्हणून शिक्षकांनी थेट त्यांना निसर्गाच्या सानिध्यात नेलं. सावंतवाडी तालुक्याच्या चौकुळ गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर 4 या शाळेतील विद्यार्थ्यांना आनंददायी शनिवार अंतर्गत शिक्षक Javed Tamboli यांनी निसर्गाच्या सानिध्यात नेऊन विद्यार्थ्यांना अभ्यासात गोडी निर्माण करण्यासाठी या कारवीच्या फुलांची माहिती जाणून घेण्याची संधी दिली. चौकुळ गाव खरं तर निसर्गरम्य परिसरात असून या ठिकाणी यावर्षी मोठ्या संख्येनं कारवी फुलली आहे. त्याचीच माहिती स्थानिक नागरिकांनी विद्यार्थ्यांना दिली.
ही मुलांनो 7 वर्षांनी एक वेळ आमच्याकडे फुलं येतात. हे म्हणजे चौकुळ गावामध्ये आंबोली म्हणा, आणि त्याचं एक वैशिष्ट्य आहे, 7 वर्षांनी आल्यानंतर परत ती नाहीसे होतात आणि 7 वर्षांनी परत उगवतात. म्हणजे 7 वर्षांनी आल्यानंतर ती हे होते अगदी.
ही फुलं परत कशी येतात?
परत ही फुलं आल्याच्या नंतर त्याचं बी पडतंय, बी खाली पडल्याच्या नंतर परत ते 7 वर्षांनी उगवत आहे आणि त्याच्यामुळे परत ही फुलं निर्माण होतात.
बी खाली पडतं, आता काय ह्याचा बाकी काय उपयोग म्हणजे काय ह्याच्यासाठी असतो, काय आपल्या घरासाठी घडी बिडी बांधण्यासाठी, वाड्यासाठी, ह्याच्यासाठी उपयोग असतो तो. बाकी आता हे 7 वर्षानंतर आता ही झाली की लाकडं बिकडं ह्याची तोडतात माणसं.
तब्बल 7 वर्षांनी फुललेली कारवी पाहून विद्यार्थीही कुतूहलाने फुलांना न्याहाळत होते, त्याची माहिती समजून घेत होते. कारवीच्या फुलांच्या मधाला अधिक मागणी असून फुलातील मध गोळा करण्यासाठी मधमाशाही आता दिसू लागल्या. अधिक दाट आणि गडद रंगाच्या या मधाची बाजारात अधिक किमतीने विक्री होते. निसर्ग संवर्धनासाठी मोलाचं कार्य कारवी करते. अशा या 7 वर्षांनी फुलणाऱ्या कारवीची जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी आनंदाने माहिती घेतली. पुस्तकांच्या व्यतिरिक्त निसर्गातील घटकांची माहिती विद्यार्थ्यांना देणारा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा. लोकमत.कॉमसाठी सिंधुदुर्गहून मी दुर्वा दळवी.